नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दक्षिण नागपुरातील सर्वात मोठ्या नोटिफाईड स्लम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खाजगी जमिनीवर वसलेल्या सावित्रीबाई फुले नगरला मालकी हक्काचे पट्टे देण्यात यावे या मागणीकरिता सावित्रीबाई फुले नगर सर्वांगीण विकास कृती समितीतर्फे येत्या दोन सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता संविधान चौक येथून भव्य धडक मोर्चा निघून मुख्यमंत्री सचिवालयावर धडकणार आहे. येथे शासनाविरुद्ध जोरदार नारे निर्देशने करून मुख्यमंत्र्याच्या सचिवाला व विभागीय आयुक्त्यांना मागणीचे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती सावित्रीबाई फुले नगर सर्वांगीण विकास कृती समितीचे अध्यक्ष प्रीतम खडतकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दोन महिन्याच्या आत मालकी हक्काचे पट्टे देण्यात आले नाही तर सावित्रीबाई फुले नगरवासियांतर्फे येत्या नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. पत्रपरिषदेला ममता बडोले, सुमन बनसोड, छाया मेश्राम, गीता जारोंडे, सविता मेश्राम, सानिया फुलझेले, चैताली मेश्राम, सुनंदा सोनवणे, स्मिता वाघमारे, शालू चांदूरकर, महानंदा मोडक, शुभम पानतावणे, देवानंद धानके, दयाशंकर कांबळे, पुंडलिक गजभिये, विनोद मानके आदी उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले नगर सर्वांगीण विकास कृती समितीचा अध्यक्ष प्रीतम खडतकर बोलतोय. यामध्ये दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संविधान चौक ते स्वागत लॉन पर्यंत आम्ही धडक मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि हा धडक मोर्चाचं जे निवेदन आहे ते आम्ही मुख्यमंत्री सचिवालयमध्ये आशा पठाण मॅडमला देणार आहोत आणि विभागीय आयुक्त यांना सुद्धा हे निवेदन देणार आहोत. याच्यात आमची मुख्य मागणी अशी आहे की सावित्रीबाई फुले नगरला गेल्या अनेक वर्षापासून मालकी हक्काचे पट्ट्याची प्रक्रिया सुरू नाही झाली. तसेच अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणवीसच्या जी आरनुसार राज्य शासनाने सुद्धा सावित्रीबाई फुले नगरला मालकी हक्काचे पट्टे देण्याची प्रक्रिया सुरू केली नाही. पण महाराष्ट्र शासनाने नागपूर शहरातल्या इतर झोपडपट्ट्यांना मालकी हक्काचे पट्टे आजपर्यंत दिलेले आहेत. पण हा राज्य सरकारच्या वतीनं, शासन प्रशासनाच्या वतीनं सावित्रीबाई फुले नगरवासियांसोबत का मतभेद होत आहे, का भेदभाव केला जात आहे, हा जाब विचारण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढत आहोत.
या संदर्भात आपण कोणाला निवेदन दिले आहेत का याआधी?
आज बघा, दोन हजार एकोणवीस पासून माहितीच्या अधिकारामध्ये माहिती गोळा करून आम्ही अनेक म्हणजे शेकडो निवेदनं आजपर्यंत दिले आहेत. प्रामुख्यानं जर लक्षात घेता तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, तसेच नागपूर शहराचे आमदार, खासदार आणि संबंधित अधिकारी जे आहेत त्यांना आम्ही वारंवार निवेदनं दिले. त्याचप्रमाणे सन दोन हजार चोवीसमध्ये आम्ही मुख्यमंत्री आपल्या जे मनपा आयुक्त आहे, मनपा आयुक्त कार्यालयावर पण आम्ही मोर्चा काढला आणि लोकसभा निवडणुकीवर बहिष्काराचं आंदोलन सुद्धा चालवलं. बघा, आमदार मोहन मते यांनी आम्हाला वेळोवेळी आश्वासनच दिले आहे आणि आताही आम्ही नुकताच जे म्हणजे दोन तीनदा आम्ही त्यांना या विषयावर भेटलो. ते जेव्हा जेव्हा निवडणुकीमध्ये उभे राहतात तेव्हा आमच्या वस्तीमध्ये येऊन जे प्रचार सभा असतात त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हा मुद्दा घेतात की मला निवडून द्या, मी तुम्हाला मालकी हक्काचे पट्टे मिळवून देईन. परंतु गेल्या काही एक दीड महिन्या अगोदर आमची जी बैठक झाली त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी दोन दिवसात तुमची बैठक लावतो, परंतु त्यांचे दोन दिवस अजूनपर्यंत उगवलेले नाही. बघा, स जर राज्य सरकारने दोन महिन्यांमध्ये आम्हाला मालकी हक्काच्या पट्ट्याची प्रक्रिया सुरू केली आणि ठोस आश्वासन, लेखी आश्वासन दिलं तर आम्ही मनपा निवडणुकीवर जो बहिष्कार टाकण्याचा विचार करत आहोत तो विचार आम्ही मागे घेऊ. जर राज्य सरकारने किंवा शासन प्रशासनाने कुठलीही ठोस कारवाई जर नाही केली तर आम्ही नक्की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर सामूहिक जाहीर बहिष्कार टाकू. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत.
कमी किती लोक राहणार हे मोर्चामध्ये?
या मोर्चामध्ये कमीत कमी अडीच ते तीन हजार लोक राहतील. त्यांच्या त्या पद्धतीची आम्ही पोलीस प्रशासनाकडून परवानगी सुद्धा घेतलेली आहे आणि ती परवानगी आम्हाला मिळालेली आहे.